Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. तालुक्यातील नेर येथे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे कायदेविषयक साक्षरता शिबिराचे करण्यात आले आयोजन. धुळे तालुक्यातील नेर येथील सावतामाळी मंदिरात धुळ्याच्या SM Biyani विधी महाविद्यालय आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने एका कायदेविषयक जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान आजच्या या शिबिरात मान्यवर वक्त्यांनी महिलांची सुरक्षा, पर्यायी वाद निवारण पद्धती, नागरिकांचे मूलभूत कर्तव्ये आणि शासनाच्या नुकसान भरपाई योजना यासारख्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मार्गदर्शन केले. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव माननीय श्री प्रवीण ए कुलकर्णी यांनी अध्यक्ष म्हणून नागरिकांना शासकीय योजनांचा सक्रिय लाभ घेण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षक ठरले ते विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले बालविवाह या सामाजिक समस्येवरील प्रभावी पथनाट्य. या शिबिरामुळे ग्रामीण भागात कायदेविषयी जागरूकता वाढण्यास मोठी मदत होईल अशी भावना यावेळी मान्यवरांनी व्यक्त केली.
आज आमच्या श्री शिक्षण संस्थेच्या सुंदरबाई मगनलाल बियाणी विधी महाविद्यालय तसेच धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेशीर जनजागृती आणि साक्षरता शिबिर ग्रामपंचायत नेर या ठिकाणी आज आयोजित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे आपले संवैधानिक जे मूल्य आहे समता आणि न्याय या दृष्टीनं आम्ही आज या ठिकाणी प्रत्येक नागरिकाला आपले अधिकार आणि त्या संदर्भातील अधिकार आणि कर्तव्य हे कळावे आणि त्याचप्रमाणे या सर्व गोष्टींच्याबद्दल ते ज्ञात व्हावं व अन्याय कोणासोबत होऊ नये या कारणास्तव त्यांच्यामध्ये कायदेविषयक जी जनजागृती आहे ते करण्याचा प्रयत्न आज आम्ही या ठिकाणी केलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी माननीय धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव माननीय न्यायाधीश प्रवीण कुलकर्णी साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि गावातील लोकांना याबद्दल ज्ञात केलं. त्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे खूप आभार पण मानतो आणि त्या पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडलेला आहे अशा या ठिकाणी.